बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक पार पडल्यानंतर आज या नगर परिषदेसाठी उपनगराध्यक्ष पदाची निवड ही आज होणार आहे. वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष हे विजयी झालेले होते. दिलीप गिरप नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत आणि त्यानंतर 16 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले होते. त्यामुळे निर्विवाद सत्ता ही वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये भाजपची आलेली होती आणि यानंतर आज उपनगराध्यक्ष निवड आज होणार आहे आणि या उपनगराध्यक्ष निवडीसाठी ज्यांनी भारतीय जनता पार्टीचं माजी तालुकाध्यक्षपद भूषवलेलं होतं, त्याचप्रमाणे जे माजी नगरसेवक म्हणून सुद्धा या वेंगुर्ले नगर परिषद वेंगुर्ला नगर परिषदमध्ये होते ते सुहास गौंडळकर यांचं नाव उपनगराध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. दरम्यान त्यांचा आज एकच अर्ज ही दाखल होण्याची शक्यता आहे. या वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे 16 नगरसेवक, शिवसेनेचा 1 नगरसेवक व ठाकरे शिवसेनेचे 3 नगरसेवक हे विजयी झालेले होते. त्यामुळे निर्विवाद सत्ता ही भाजपची वेंगुर्ला नगर परिषदेवर आहे आणि यातच अनुभवी असे सुहास गौंडळकर यांना हे उपनगराध्यक्षपदी विराजमान होणार अशी या ठिकाणी शक्यता आहे. कारण ज्यावेळी नगराध्यक्ष वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक ज्यावेळी जाहीर झालेली होती त्यावेळी सुहास गौंडळकर हे सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते, दिलीप गिरब हे सुद्धा इच्छुक होते आणि पक्षाने या ठिकाणी दिलीप गिरब यांना पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदासाठी संधी दिलेली होती. त्यामुळे पक्षाची जे नियम आहेत किंवा पक्षाची जी शिस्त आहे ती पाळून या ठिकाणी गौंडळकर यांनी आपण या नगरसेवक पदासाठी या ठिकाणी त्यांनी लढवलेली होती निवडणूक आणि त्यामुळेच पक्ष त्यांनासुद्धा या ठिकाणी त्यांचासुद्धा सन्मान करेल अशी आजची स्थिती आहे आणि ते उपनगराध्यक्षपदी विराजमान होतील अशी शक्यता आहे. दरम्यान थोड्याच वेळात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून उपनगराध्यक्षपदाचा अर्ज हा दाखल करण्यात येणार आहे आणि त्यानंतर ही निवड प्रक्रिया आहे ती संपन्न होणार आहे. त्याचबरोबर आज 2 स्वीकृत नगरसेवकांची सुद्धा या ठिकाणी निवड करण्यात येणार आहे. यात 2 नावं मुख्य करून चर्चेत आहेत, ती म्हणजे माजी नगरसेवक प्रशांत आपटे आणि जे या ठिकाणी दाजी परब यांचं सुद्धा या ठिकाणी नाव चर्चेत आहे. कारण प्रशांत आपटे यांनी या संपूर्ण निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची नगराध्यक्ष किंवा जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्यासाठी चांगलं काम केलेलं होतं, त्यामुळे त्यांचासुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला होता. आणि आता पुन्हा एकदा त्यांना, आणि ते माजी नगरसेवक म्हणून सुद्धा मागच्या 5 वर्षात त्यांनी काम केलेलं होतं. दिलीप गिरब यांच्या सोबत त्यांनी या संपूर्ण शहरामध्ये उत्कृष्ट असं नियोजन विविध पद्धतीने केलेलं होतं आणि त्यांना पुन्हा एकदा वेंगुर्ला नगर परिषदेवर स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता या ठिकाणी आहे. त्याचबरोबर दाजी परब हे या ठिकाणी जुने कार्यकर्ते आहेत, राणे समर्थक म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि अत्यंत जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी असतील किंवा पालकमंत्री नितेशजी राणे असतील यांचे विश्वासू म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांनीसुद्धा या संपूर्ण निवडणुकीमध्ये वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्यासाठी मोठी कामगिरी बजावलेली होती. त्यामुळे या दोघांची वर्णी ही स्वीकृत नगरसेवकपदी लागण्याची शक्यता आहे. मात्र आता थोड्याच वेळात या ठिकाणी अधिकृतपणे जाहीर होईल की उपनगराध्यक्ष कोण असेल आणि 2 स्वीकृत नगरसेवक कोण असतील हे काही क्षणातच या ठिकाणी जाहीर होणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.